बुद्धगया येथील महाबोधी विहार मुक्तीसाठी रिपब्लिकन पक्षाची व्यापक मोहिमेच्या मोर्चे बांधणीसाठी पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष काकासाहेब खंबाळकर यांनी नुकताच शिर्डी दौरा केला. यावेळी शिर्डी येथील शासकीय विश्रामगृहावर त्यांचे स्वागत प्रदेश सचिव दीपक गायकवाड, शिर्डी शहर अध्यक्ष कैलास शेजवळ, बाळासाहेब शिरसाट, मनोज दुशिंग, विजय शिंगाडे यांनी केले. यावेळी खंबाळकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले की सध्या संपूर्ण देशात बिहार राज्यातील भगवान गौतम बुद्धांचे श्रद्धास्थान बोधिगया बुद्धविहार मुक्तीसाठी आंदोलन सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली बुद्धगया येथे दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी देशव्यापी आंदोलन करण्यात येणार असून या आंदोलनात आंबेडकरी चळवळीचे अनेक पक्ष यात सहभागी होणार आहेत. त्यामुळे शिर्डीतून या आंदोलनात कार्यकर्त्यांना सहभागी होण्यासाठी सूचना देण्यात आल्या असून हे आंदोलन यशस्वी होईल असा आत्मविश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
आज शिर्डी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष काकासाहेब खंबाळकर हे शिर्डी दौऱ्यावर आले आहेत आणि त्यानिमित्त आपण आज त्यांच्याकडून पक्षाची जी काही
आरती आम्ही नगरचे. मीना शिंदे शिंदे. आठवले आरती आणि मीना शिंदे त्यांच्या नाव.
ध्येयधोरणं आहेत तसेच पक्षाचे कार्याविषयी आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहोत.
का
काका, काय पक्षाचे काय अ, चालू आहे?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून सन्माननीय रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय मंत्री आणि केंद्रीय अध्यक्ष रिपब्लिकन पक्ष पक्षाचे, त्यांनी चौदा ऑक्टोबरला सर्व आंबेडकरवादी नेत्यांना बोलवून चौदा ऑक्टोबरला एक मोठा मोर्चा आयोजित केलेला आहे.
मीना मीना शिंदे, मीना शिंदे.
मोर्चाचा उद्देश असा आहे की बिहारचं महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावा अशा पद्धतीची मागणी अखंड देशातील आणि बाहेरच्या लोकांनी देखील ती मागणी केलेली आहे की या ठिकाणी संपूर्ण लोक हे बौद्धच असले पाहिजे त्या ठिकाणी ट्रस्टीमध्ये, इतर लोकांना त्या ठिकाणी असता कामा नये. कारण मस्जिदमध्ये मुस्लिम असतात, जैनांच्या याच्यामध्ये जैन असतात, बाकीच्या ख्रिश्चनच्या याच्यामध्ये ख्रिश्चन असतात, मग बौद्धांच्या याच्यामध्ये पाच हिंदू कशाला पाहिजेत? म्हणून अशा पद्धतीने एक आंदोलन सुरू केलेलं आहे आठवले साहेबांनी आणि सर्व गटातटाच्या लोकांना बोलवलेलं आहे. खोब्रागडे ग्रुप आलेला आहे, त्याच्यानंतर गवई ग्रुप आलेला आहे, बाकीचे जेवढे छोटे मोठे जे ग्रुप आहेत ते सगळे आलेले आहेत. आणि ते आल्यानंतर या ठिकाणी खास करून मला त्यांनी पाठवलं आहे की नगर जिल्ह्यामध्ये जा शिर्डीला आणि आपले जे ज्येष्ठ नेते आहेत, आपले शेजवळ आहेत, आपले हे आहेत दीपक भाऊ आहेत, आपले हे आहेत सिंगाडे वगैरे सगळी जी मंडळी आहे आपली सगळी मंडळी, त्यांना तुम्ही सांगा एक बैठक घ्या आणि चौदाच्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने लोक कसे येतील अशा पद्धतीने तयारी करा आणि रिक्षा लावून बाकीचे लाऊडस्पीकर लावून संपूर्ण परिसरामध्ये ही माहिती द्या की त्या ठिकाणी चौदा तारखेला आठवले साहेबांनी बोलवलेलं आहे. सर्व पक्षाचे इतर नेते देखील त्या ठिकाणी सहभागी होणार आहेत आणि त्यामध्ये कवाडे आहेत, रासू गवईंचे चिरंजीव राजेंद्र गवई आहेत, अण्णा हे आहेत, अण्णाजी कटारे आहेत, बाकीचे अण्णा हे जे आहेत आपले इंदिशे ते आहेत, असे सगळ्या प्रकारचे लोक आलेले आहेत. मनोज संसदेचा ग्रुप आहे, सगळे ग्रुप या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत आणि त्यांनी ठरवलेलं आहे की महाबोधी विहार हे मुक्त केलं पाहिजे आणि हे बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे, म्हणजे सर्वच्या सर्व जे ट्रस्टी आहेत ते बौद्धच असायला पाहिजे अशी मागणी त्या ठिकाणी आहे. त्यासाठी
आता या आंदोलनाची नेमकी रणनीती कशी आहे?
रणनीती अशी आहे की या ठिकाणी राजकारण आम्ही आणलेलं नाही आहे. याच्यामध्ये फक्त जो बौद्ध नेते आहेत त्या बौद्ध नेत्यांनी एकत्रित यावं, कोणत्याही पक्षामध्ये असतील तरी त्यांनी यायला पाहिजे. वर्षा गायकवाड आल्या, चंद्रकांत हांडोरे आले, बाकीची मंडळी देखील आली आणि त्यांनी सहभाग घेतला. बी जे पीचे लोक देखील आले, त्यांनी पण सहभाग घेतला, बायगिरकर आले होते. अशा पद्धतीने सर्व थरातील लोक बौद्ध नेते या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि त्यांनी या याच्यामध्ये सक्रिय सहभाग त्यांनी घ्यायचं ठरवलेलं आहे.
या ठिकाणी काकासाहेब खंबाळकर यांनी महाबोधी बुद्धविहार मुक्तीसाठी जे काही आर पी आयचं जे आंदोलन चालू आहे त्याची रणनीती ठरवण्यासाठी आज शिर्डीचा दौरा केलेला आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी अशोक दुशिंग, शिर्डी.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.